मुलांना आत्मनिर्भर बनवणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषद शाळा नंबर 1चे मुख्याध्यापक लक्ष्मण बनसोडे यांनी व्यक्त केले. जिल्हा परिषद शाळा नंबर 1 नेर्ले या शाळेत कार्यानुभव विषयांतर्गत उत्पादक उपक्रममध्ये कौशल्य विकसित करणे तसेच जीवनमूल्य शिकवणे या हेतूने चुलीवरील स्वयंपाक हा उपक्रम राबवण्यात आला. भारतीय संस्कृती ही खाद्य संस्कृतीमध्ये सुद्धा जगात वेगळी ओळख निर्माण करून आहे. हेच कौशल्य मुलांच्यामध्ये निर्माण होण्याच्या दृष्टीने स्वयंपाक करण्याची कला सर्व मुलामुलींमध्ये यावी, मुलांनी स्वतः आत्मनिर्भर बनावे, मुलांच्यामध्ये स्वावलंबन यावे, धकाधकीच्या जीवनामध्ये मुलांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी जिल्हा परिषद शाळा नेर्ले नंबर 1 या ठिकाणी चुलीवरील स्वयंपाक बनवणे हा उपक्रम पार पडला. या उपक्रमामध्ये इयत्ता चौथी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. इयत्ता सातवीच्या मुलांनी मुलींनी गटप्रमुखाची भूमिका पार पाडली. त्यांना मदत करण्यासाठी इतर मुलांनी नियोजन केले. यासाठी 7 गट पाडण्यात आले होते. प्रत्येक गटाने वेगवेगळा मेनू घेतला होता. गट क्रमांक 1 श्रीतेज पाटील यांनी अक्का मसूर चपाती, कोशिंबीर, ताक. गट क्रमांक 2 अथर्व गुरव, धनश्री नांगरे यांनी बाजरीची भाकरी, भरीत भरलेले वांगे, हरभऱ्याची आमटी, वडी, कोशिंबीर. विघ्नेश साळुंके यांच्या तिसऱ्या गटाने धपाटे, उसळ. गट क्रमांक 4 व्हेज बिर्याणी. गट क्रमांक 5 वैभवी माळी यांनी आलूचे पराठे, सोलकढी. गट क्रमांक 6 प्रतीक्षा माळी यांच्या गटाने ज्वारीची भाकरी, पिठले, खरडा, कांदा, कोशिंबीर असा गावरान पदार्थ बनवला होता. गट क्रमांक 7 यांनी आंबोळी, चटणी आणि चटकदार मट्टा बनवला होता. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक लक्ष्मण बनसोडे, जयश्री पाटील, पाकिजा मुल्ला, उपेंद्र जाधव, आयेशा नदाफ, सुप्रिया घोरपडे, विनोद सावंत, योगिता साठे, कीर्ती पाटील, नीता शिंदे, स्वप्नजा पाटील, सुशांत माळी यांनी मुलांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले.
म्हणणार नाही. आधीपासून येत होता, त्याचा झालेला आहे.
आपली सर्वांची आई कशी श्रम करते हे आज मला स्वयंपाक करून कळाले. पुढे मी कोणता पदार्थ वाईट झाला असे म्हणणार नाही.
जेवण करायला शिकलो आणि ही गोष्ट शिकलो की जे आई करते तेच चांगलं असतं. जे केले त्याला चांगलं नाव ठेवू नये, चांगलंच असतं सगळं.
झणझणीत झुणका भाकरी, गावाकडचा मेनू, नाद करायचा नाही.
जाऊन आपण जे पैसे खर्च करतो त्यापेक्षा घरीच बनवून चुलीवर बनवून खाल्लेले जेवण मस्त असते.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध पदार्थ म्हणजे धपाटे.
पदार्थ सर्व डाळींपासून तयार केला जातो. यामधून आपल्याला प्रोटीन मिळतात.
आमचा गट क्रमांक 2 आहे आणि ताक, भरीत, भरलेले वांग, वडी, आमटी हरभऱ्याची आहे.
खरडा आणि सॅलड आणि ताक आणि भाकरी आम्ही बाजरीची बनवलेली आहे.
बनवलेले आहेत ते खूपच पौष्टिक आहेत.
या भाकरी मम्मीने शिकवल्या, त्याचा आज मला फायदा झाला.
सर्वांचा आवडता अख्खा मसूर आहे हा. नेरले नंबर 1 शाळेमध्ये आम्ही हा मसुरा केलेला आहे. यामध्ये अख्खा मसूर, चपाती, कोशिंबीर, दही, मसाले ताक आणि जिरा राईस हे केले आहे.
मला काही येत नव्हतं. ह्या ह्याच्यातून उपक्रमातून मला कळालं आपल्या आईला किती कष्ट करावे लागतात. आणि मग आज आम्ही सगळ्यांनी तर भरपूर कष्ट केले. आम्ही सर्व स्वयंपाक करायला शिकलो.
मला की आमच्या डोळ्यातून पाणी येतं.
उपक्रम विज्ञानाच्या दृष्टीने एक सपोर्टिव्ह उपक्रम वाटतो मला, कारण संतुलित आहाराची जी संकल्पना आहे यातून स्पष्ट होते. प्रथिने असू देत, कार्बोहायड्रेट्स असू देत किंवा स्निग्ध पदार्थ असू देत, हे सगळे आपल्या शरीराला कसे उपयोगी आहेत आणि ते आपल्या आहारातून मिळणं आपल्या शरीराला गरजेचं आहे आणि त्यातूनच आपलं आरोग्य हे सुदृढ होतं आणि सुदृढ आरोग्यामध्येच आपलं निरोगी मन राहू शकतं.
पदार्थ कसे बनवायचे हे शिक्षकांच्याकडून शिकले. त्यामुळं आपल्या आईला कशी मदत करावी, आईला किती त्रास होत असेल, चुलीवरचा स्वयंपाक करत असताना धूर किंवा इतर लाकडं वगैरे घालत असताना किती वेळ लागतो स्वयंपाक करायला, याचं प्रात्यक्षिक सर्व विद्यार्थ्यांनी समोर पाहिलं. शिक्षकांच्या निरीक्षणानुसार विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आणि हा एक अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम या शिक्षकांनी सादरीकरण केला, विद्यार्थ्यांनी सहकार्य केलं, विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्याबद्दल मी माझ्या शाळेच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना, त्या सर्व शिक्षकांना धन्यवाद देतो आणि हा छोटासा कार्यक्रम.
आणि हा उपक्रम मुलांच्यासाठी खूप चांगला आहे. आता बदलत्या काळामध्ये फक्त मुलींनी स्वयंपाक शिकणं किंवा मुलींनाच येणं ह्याच्यापेक्षा मुलांनासुद्धा आता स्वयंपाक आला पाहिजे, कारण मुलीसुद्धा मुलांप्रमाणे खांद्याला खांदा लावून विविध क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यामुळे मुलांनाही थोडंफार जेवणामधलं आलं पाहिजे, तरच दोघांचाही संसार व्यवस्थित होणार आहे आणि घरातील लोकांना खायला वगैरे व्यवस्थित मिळणार आहे. आणि
की वेळ न दवडता थोड्या वेळामध्ये सर्व घरातील सर्व व्यक्ती किंवा वर्गातील सर्व व्यक्ती मिळून सगळं काम केलं की ते पटकन कसं होतं याचं एक उत्कृष्ट उदाहरण आपल्या शाळेमध्ये या विद्यार्थ्यांनी असेल किंवा इतर गटातील विद्यार्थ्यांनी असेल हे दाखवून दिलेलं आहे. एक गोष्ट होईल की जगाच्या पाठीवर विद्यार्थी हे विद्यार्थी कुठेही गेले तर आजचा हा प्रसंग ते विसरणार नाही. कमीत कमी खरडा आणि भाकरी एवढं जरी आलं तरी तो कुठंही जगू शकतो. आणि बाळांनो लक्षात घ्या, एका धपाट्याला मला वाटतं 60 की 70 रुपये असतात प्लेटला. मग त्यामुळं आपल्या घरातले किती पदार्थ पौष्टिक आहेत हे लक्षात येतं आणि म्हणून त्याची किंमत आपल्याला घरी वाटत नाही. तर असं काही आता घरामध्ये नाराजी कुठल्याही पदार्थाबाबत करत जाऊ नका. आईचं प्रेम, घरातील व्यक्तींचं प्रेम त्याच्यामध्ये आहे. आता हे सुद्धा तुमचं प्रेम ह्या खाद्यपदार्थामध्ये उतरलेलं आहे. तुमची भावनिकता, मानसिकता ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये उतरलेल्या असतात आणि त्यामुळं आपले हे हॉटेलच्या पदार्थापेक्षा आपले घरातले पदार्थ अतिशय उत्कृष्ट असतात आणि त्यामुळे सर्व घटक अतिशय उपयुक्त आहेत. प्रथिने, व्हिटॅमिन्स ह्या सगळ्या गोष्टींचा याच्यामध्ये उपयोग होतोय आपल्याला. आणि त्यामुळे एक लक्षात घ्या की आपण बाहेरचे चायनीज वगैरे पदार्थ कमी करून महाराष्ट्रीयन भारतीय पदार्थ खाण्यासाठी सर्वांना प्रवृत्त करायचं आणि स्वतः सुद्धा खायचं.